रावट्या ठोकण्याचं काम असं असतं, सकाळी रात्री तीन वाजता उठावं लागतं आणि या रावट्या तिथून जो आधीचा मुक्काम असतो तिथून पुढच्या मुक्कामाकडे कडे प्रस्थान होता आणि प्रस्थान होत असताना या ठिकाणी जागेचा जागा शोधावी लागते. जशी जागा मिळेल तसा या ठिकाणी व्यवस्था करावी लागते. लहान असो मोठा असो सर्व या ठिकाणी हातभार लावता. एका रावटीमध्ये साधारण वीस ते अठरा लोक बसत असतात. पुढे यावं लागतं, जागा शोधावी लागते, कुठे मग जशी जागा मिळेल तशामध्ये भागवावं लागतं. रावटी ठोकण्याकरता तरी एक दीड तास सहज लागून जातो. ते लोकांवरती डिपेंड आहे की बुवा किती लोक सहकार्य करता. सर्वांनी जर हातभार लावला तर एका घंट्यामध्ये ठोकणं होऊन जातं.
माऊली रामकृष्ण हरी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा सुरू आहे. तीस जूनला माऊलींचा पालखी सोहळा हा आळंदीतून पंढरपूरच्या दिशेने निघाला होता. आज माऊलींच्या पालखी सोहळ्यात पाच जुलै रोजी वाल्हे या ठिकाणी मुक्काम असणार आहे. दुपारीच या ठिकाणी माऊलींची पालखी पोहोचते. तत्पूर्वी आता या ठिकाणी एक मुक्ताईनगर परिसरातील पालखी आहे, जळगाव जिल्ह्यातील पालखी आहे. तर या पालखीचं राहुट्या ठोकणं, स्वयंपाकाची तयारी ही सुरू आहे. आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. महाराज, आपली जी दिंडी आहे या दिंडीबद्दलची माहिती आम्हाला काय सांगा?
हे बघा, संत सम्राट ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा, या पालखी सोहळ्यातील आपली हे संतकृपा दिंडी, दिंडी क्रमांक दोन हजार दहामधील सहा, गेली चौदा वर्ष आमची हे प्रारंभ झालेला आहे दिंडीला. प्रा चौदा वर्ष झाल्यानंतरही आम्ही दोन वर्ष कोरोनाचे सोडले म्हणून बारा वर्ष पूर्ण झाले. बारा वर्ष हा बारा वर्ष असल्यामुळे तपपूर्ती सोहळा आमचा हा मोठ्या उत्साहाने, मोठ्या प्रेमाने, मोठ्या धैर्याने, मोठ्या कष्टाने हा आमचा दिंडी सोहळा पार पडत आहेत. जीवनामध्ये अनेक संकटं येतात, अनेक आपत्ती येते, परंतु आम्ही कोणत्याही प्रकारचे आपत्ती संकट स सं संकट जे येतात त्याला झुगारून आम्ही हे पालखी सोहळ्यामध्ये नेहमी नित्यनेमाने आम्ही येतो.
मित्रांनो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
आता आमचा हा जो पालखी सोहळ्याला प्रारंभ झालेला आहे हा तीस जूनला आळंदीमध्ये आम्ही प्रदक्षिणा मारली आणि त्या दिवशी आमचा प्रारंभ झालेला आहे. तिथून आमचा मुक्काम पुण्याला होता. पुण्यानंतर सासवडला, श्री क्षेत्र सासवड, त्याच्यानंतर आजचा हा त्याच्यानंतर श्री क्षेत्र जेजुरी आणि आजचा जो मुक्काम आहे हे वाल्हे गाव.
परिसरातील warkari आपल्या दिंडीमध्ये असतात.
हे बघा, आपल्या या संतकृपा दिंडीमध्ये संपूर्ण जळगाव जिल्हा जरी असला तरी इतर रत्र दुसऱ्या जिल्ह्यातील तरी आपल्या या दिंडीमध्ये सहभागी असतात. जसं तालुका जर म्हटलं तर रावेर तालुका, यावल तालुका, भुसावळ तालुका, जामनेर तालुका, बोदवड तालुका, मुक्ताईनगर तालुका आ आदी तालुके भरपूर आहे. तसेच आज सातारा जिल्ह्यातील, पुणे जिल्ह्यातील आपले जे भाविक भक्त आहे ते आपल्या या दिंडीमध्ये सहभागी होत असतात.
अ, ज्यावेळेस अ, पालखी सोहळा सुरू असतो तेव्हाच जे काही दिंडीतील सेवेकरी असतात त्यांना पुढं जावं लागतं आणि वारकऱ्यांची राहुट्यांमध्ये अ, राहण्याची व्यवस्था करावी लागते. हे राहुट्या ठोकण्याचं काम जे करतात ते सेवेकरी आपल्यासोबत आहेत. ते काम कसं चालतं आपण हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. माऊली, राहुट्या ठोकायचं काम कसं चालतं?
रामकृष्ण हरी. रावट्या ठोकण्याचं काम असं असतं, सकाळीच रात्री तीन वाजता उठावं लागतं आणि या रावट्या तिथून जो आधीचा मुक्काम असतो तिथून पुढच्या मुक्कामाकडे कडे प्रस्थान होता आणि प्रस्थान होत असताना या ठिकाणी जागेचा जागा शोधावी लागते. जशी जागा मिळेल तसा या ठिकाणी व्यवस्था करावी लागते. आणि रावट्या ठोकण्याकरता आमच्या दिंडीतील आमच्या सर्व भाविक मंडळी या ठिकाणी सहकार्य करता, लहान असो मोठा असो सर्व या ठिकाणी हातभार लावता. तसेच एका रावटीमध्ये साधारण वीस ते अठरा लोक बसत असतात. त्या रावटीच्या मापावरती ते अवलंबून आहे. आणि बघा, मागच्या वर्षी गेल्या वर्षी उन्हाळा होता, खूप तापमान होतं, परंतु यावर्षी भगवान परमात्म्याने ज्ञानोबारायांनी थोडी त्यांची छत्रा आमच्यावरती धरलेलं आहे आणि पावसाचं सुद्धा वातावरण आहे, म्हणून यावर्षी वातावरण थोडं थंड आहे. परंतु पाऊस असल्यामुळे काय होतं, लोकांची वारकऱ्यांची फार गैरसोय होते. परंतु warkari कोणत्याही संकटाला न भीता न घाबरता तशाही गोष्टीमध्ये आपला आनंद मानत असतात.
किती रावटे आहेत आपल्याकडे आणि ते रावटे ठोकण्यासाठी, जागा साफ करण्यासाठी असं एकूण वेळ किती लागतो नेमका?
आमच्या साधारण तरी वीस पंचवीस रावट्या आहे, वीस रावट्या आहे, कधी पंचवीसही पडता. आणि मग जागा शोधण्याकरता आमचे महाराज तसं पुढे नियोजन करत असता, पुढे यावं लागतं, जागा शोधावी लागते, कुठे मग जशी जागा मिळेल तशामध्ये भागवावं लागतं.
किती वेळ लागतो रावटी ठोकायला तरी सर?
रावटी ठोकण्याकरता तरी एक दीड तास सहज लागून जातो. ते लोकांवरती डिपेंड आहे की बुवा किती लोक सहकार्य करता. सर्वांनी जर हातभार लावला तर एका घंट्यामध्ये ठोकणं होऊन जातं.
अशा प्रकारे आपण पाहिलं की दिंडीकरीतील काही लोकांना हे अगोदरच पुढं मुक्कामाच्या ठिकाणी जावं लागतं आणि रावट्या ठोकावं लागतात. अ, रावट्या ठोकायचे आपण हे व्हिज्युअल्स देखील पाहतोय की कशा प्रकारे हे रावट्या ठोकल्या जात आहेत. वाल्हे येथून प्रीतम पुरेसह ज्ञानेश्वर फड, डिजिटल प्रभात, वाल्हे.